पुण्यात शनिवारी मध्यरात्री झालेल्या घटनेनंतर संपूर्ण देश हादरून गेला. शनिवारी 18 मे रोजी कल्याणीनगर येथे पोर्शे गाडीने दोन IT अभियंत्यांना उडवले. ही धडक एवढी जबरदस्त होती की या दोघांचाही जागीच मृत्यू झाला. या दोघांचे नाव अश्विनी कोष्टा आणि अनिश अवधिया असे होते. ही घटना घडून गेल्यानंतर 10 तासांनी आरोपीला जामीन देण्यात आला. ही घटना घडून गेल्यानंतर सोशल मीडिया आणि प्रत्यक्षात हे प्रकरण उचलून धरल्यामुळे आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांना छत्रपती संभाजीनगर येथून अटक करण्यात आली. न्यायालयात आरोपींना सादर केले असता विशाल अग्रवाल, नितेश सेवानी आणि जयेश गावकर यांना 24 मे पर्यंत पोलीस कोठडी जाहीर करण्यात आली. तसेच अल्पवयीन आरोपीचाही जामीन रद्द करून त्याला 14 दिवस बालसुधारगृहात पाठवण्यात आले. चला तर मग आपण आज याच घटनेची माहिती करून घेऊयात. नमस्कार, मी विवेक, आपले आमच्या Be Dhadak या युट्यूब चॅनलवरती स्वागत. शनिवारी रात्री कल्याणी नगर परिसरात पोर्शे नावाची गाडी बेदरकारपणे चालवून अल्पवयीन आरोपीने दोन IT अभियंत्यांना उडवले. या IT अभियंत्यांची नावे अश्विनी कोष्टा आणि अनिश अवधिया होती. धडक एवढी जबरदस्त होती की दोघेही उडून जमिनीवर पडले आणि जागीच दोघांचाही मृत्यू झाला. यावेळी तेथे उपस्थित असणाऱ्या संतप्त जमावाने अल्पवयीन आरोपीला बेदम मारहाण केली. तसेच त्याच्या गाडीचेही यावेळेस मोठ्या प्रमाणावर नुकसान करण्यात आले. त्यानंतर वेदांत अग्रवालला दुसऱ्या दिवशी न्यायालयापुढे हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्याला जामीन देताना काही अटीही सांगितल्या. या अटींमध्ये 15 दिवस वाहतुकीचे नियोजन अल्पवयीन आरोपीला करावे लागणार होते. त्यानंतर त्याला 300 शब्दांचा निबंध लिहायला सांगितले. तसेच त्याला मानसोपचार तज्ज्ञाकडून उपचार घेण्याचाही सल्ला देण्यात आला होता आणि भविष्यात कधीही त्याला आजूबाजूला एखाद्या व्यक्तीचा अपघात घडलेला दिसला तर त्या व्यक्तीला त्याचवेळी मदत करण्याचे आश्वासन देण्यात यावे असेही यामध्ये सांगण्यात आले होते. या निबंध लिहिण्याच्या अटीवरून न्यायालयाला पुणे शहर आणि महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर टीकेचा सामना करण्यात आला. पण जेव्हा ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचली की आरोपीला काही अटींवरती जामीन देण्यात आला आहे, त्यावेळेस लोकांचा मोठा जनक्षोभ झालेला आपल्याला दिसून आला. लोकांनी यावेळी न्यायालय, पोलीस सिस्टीम या सर्वांवरतीच मोठ्या प्रमाणावर टीका केली. या ठिकाणचे स्थानिक आमदार सुनील टिंगरे हे आरोपीला वाचवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये मध्यरात्री गेले होते असाही आरोप त्यांच्यावर करण्यात आला. याबद्दल आमदार सुनील टिंगरे यांच्याशी संपर्क साधला असता मला कार्यकर्त्यांनी सदर अपघाताची माहिती दिली आणि अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांनी माझ्या मुलाला मारण्यात येत आहे असे सांगितले, म्हणून मी त्या घटनास्थळी गेलो होतो असेही सुनील टिंगरे यांनी स्पष्टीकरण देताना सांगितले. कल्याणी नगर परिसरातील दोन पबमध्ये जाऊन अल्पवयीन आरोपी आणि त्याचे मित्र दारू पिले असल्याची माहिती खुद्द आरोपीनेच दिली आहे.
त्याने 12वीच्या परीक्षेचा निकाल लागल्यानंतर मित्रांसोबत आनंद साजरा करण्यासाठी पबमध्ये गेला असल्याची माहिती दिली. शनिवारी 18 मेच्या रात्री 10 ते 12च्या दरम्यान मुंढवा येथील पबमध्ये आरोपी आणि त्याचे मित्र गेले होते. यावेळी त्याने आणि मित्रांनी येथे विविध प्रकारचं मद्यप्राशन केल्याचं सांगितलं. त्यानंतर ते दुसऱ्याही एका पबमध्ये गेले होते. 12 ते 1च्या दरम्यान त्यांनी दुसऱ्या पबमध्ये जाऊनही तेथेही मद्याचे सेवन केले. या दोन्ही ठिकाणचं बिल ऑनलाईन पद्धतीने 50,000 रुपये भरल्याचं आरोपीने यावेळेस सांगितलं. अशा प्रकारची माहिती पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आलेल्या FIR मध्येही देण्यात आली आहे. दुसऱ्या ठिकाणी मद्यप्राशन केल्यानंतर अल्पवयीन आरोपी आणि त्याचे मित्र लक्झरी गाडीतून जात होते. कल्याणी नगर येथे आले असता गाडी कंट्रोलमध्ये न राहिल्यामुळे त्यांनी पुढे चाललेल्या दोघांना उडवले. या गाडीला दोनही बाजूने नंबर प्लेट नसून तिची नोंदणीही झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांनी या गाडीची खरेदी बंगळुरू येथे करून पुण्यात तिची नोंदणी केली नसल्याची माहिती समोर आली आहे. याबद्दल राजकीय पक्ष आणि लोकांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्याचे दिसून आले. पुणे शहर भाजप यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना ड्रिंक अँड ड्राईव्ह बाबत भाष्य करण्याबाबतही सांगितले. तसेच दुसऱ्या बाजूला कसबा येथील काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी याबाबत आक्रमक भूमिका घेतल्याचे दिसून आले. सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच प्रत्यक्षात येरवडा पोलीस स्टेशनमध्येही त्यांनी धरणे धरल्याचे आपण व्हिडिओ आणि फोटोमधून पाहिले असेल. रवींद्र धंगेकर यांनी आक्रमक भूमिका घेतल्यामुळे काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय स्तरावरील नेते राहुल गांधी यांनीही याबाबत एक व्हिडिओ काढून ट्विटरवर पोस्ट केलेला दिसला. त्यामुळे सलग 2 ते दिवस ट्विटरवर #Porsche, #Puneaccident अशा प्रकारचे हॅशटॅग आपल्याला दिसून आले. याबाबत पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी अजूनही कोणती भूमिका घेतली नसल्यामुळे लोकांमधून याबाबत संशय व्यक्त केला आहे. विशाल अग्रवाल, जयेश गावकर आणि नितेश शेवानी यांना न्यायालयाने 24 मे पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. तसेच अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द करून त्यालाही बालसुधारगृहात 14 दिवस ठेवण्याचे न्यायालयाने आदेश दिले आहेत. या घटनेबद्दल पीडितेचे म्हणजेच अश्विनी कोष्टा आणि अनिश अवधिया यांच्या आईवडिलांची भूमिका जाणून घेतली असता त्यांचे कुटुंबीय दुःखात असले तरीही त्यांनी आरोपीवर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी अशी आपली भूमिका जाहीर केली. पीडितेच्या आई म्हणतात की,
जो कोई भी ऐसा किया है उसको छोड़िए मत. मेरे बच्चे के साथ में जो कोई गलत किया है उसे अंदर करिए, उसे भी कभी भी मुझे बाहर न रहे।
बाहर जैसा मेरे बेटे के साथ किया.
मुझे न्याय दिलवाइए आप लोग। अरे मेरा बेटा चला गया.
ह्या पीडितेच्या घरचे दोघेही दुःखात असून या आरोपींवर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी अशी ही मागणी लोकांमधून होत आहे. कायद्याचा बडगा जर या आरोपींवर आज उगारला तरच भविष्यात अशा प्रकारची कोणतीही घटना घडणार नाही याची शाश्वती आपण देऊ शकतो. या झालेल्या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.